सालाबादप्रमाणे आज अ, श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपतीचं दर्शन घेण्यासाठी आम्ही सर्व सहकुटुंब आज या ठिकाणी आलो. गणरायाची आरती केली आणि एवढंच मागणं करतो की महाराष्ट्र सुखी आणि संपन्न व्हावा, या राज्यातल्या सर्व जनतेला गुण्यागोविंदानं नांदता यावं आणि प्रत्येकाच्या घरामध्ये आनंद प्रस्थापित व्हावा अशा प्रकारची गणरायाच्या चरणी प्रार्थना केली. श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती हा एक भक्तगणांचं सर्वांचं एक अत्यंत जागरूक अशा प्रकारचं देवस्थान आहे आणि म्हणून गणरायांनी या राज्यावरची सर्व संकटं दूर करावीत अशा प्रकारची संकल्पना आज दर्शन घेताना आणि आरती करताना या ठिकाणी व्यक्त केली आहे.